शाळा हे सरस्वतीचे मंदिर आहे. असंच हे सरस्वती मातेचे डिजिटल मंदिर आपटी गावातील एका छताखाली बनलेली पहिली गावातील डिजिटल शाळा. आपटी गावातील ही डिजिटल शाळा बनण्यासाठी या शाळेचे शिक्षक, शाळा व्यवस्थापन कमिटी,
ग्रुप ग्रामपंचायत आपटी मांजर्ली सरपंच आणि उपसरपंच.
गावात सर्व सोयीसुविधांनी सुसज्ज शाळा व्हावी म्हणून खूप प्रयत्न करत होते, परंतु त्यांच्या प्रयत्नांना काही यश मिळत नव्हतं. सरते शेवटी शाळेतील शिक्षकांनी निर्णय घेतला की या गावातील आपटी गावचे सुपुत्र I P S Ravindra Shisve यांच्या निदर्शनात शाळेची दुरावस्था असलेली ही बाब आणून द्यायची. शाळा व्यवस्थापन कमिटी, शिक्षक
ग्रुप ग्रामपंचायत आपटी मांजर्ली सरपंच आणि उपसरपंच.
यांनी I P S Ravindra Shisve sir यांची भेट घेतली व त्यांना शाळेची असलेली दुरावस्था समजावून सांगितली. हे समजल्यानंतर स्वतः रवींद्र शिसवे यांनी प्रशासकीय यंत्रणेच्या मार्फत आपण ज्या गावात ज्या शाळेत शिकलो त्या शाळेच्या पुनर्निर्मितीसाठी पुढाकार घेतला व त्यांच्या साहाय्याने गावात आज सर्व सोयीसुविधांनी सुसज्ज अशी ही डिजिटल शाळा साकारली आहे. यामध्ये संगणक कक्ष, प्रोजेक्टर, कॅमेरे तसेच उत्तम रंगरंगोटी, स्वच्छतागृह, पालकांसाठी प्रतीक्षा कक्ष, उत्तम वर्गखोल्या या शाळेत पाहायला मिळत आहेत. यामुळे शाळा व्यवस्थापन कमिटी, शिक्षक
ग्रुप ग्रामपंचायत आपटी मांजर्ली सरपंच आणि उपसरपंच.
व गावकरी I P S Ravindra Shisve यांचे खूप खूप ऋणी आहेत.